नमस्कार मित्रांनो, Akshay Mestri official YouTube channel सकाळी 9:30 वाजता खूप खूप स्वागत असा. तर बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग करतो आहे मी, कारण भरपूर गॅप पडलेलो, कारण बरा पण नव्हता आणि थोडा घराचं पण काम करत होता, तर त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे करू गावत नव्हतो. तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग करतो आहे. तर व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असंच नवनवीन व्हिडिओ तुमका या चॅनलवरती बघून मिळतील. तर काल ganpati भरलेले होते, 3 ganpati भरलेले होते आणि ते फिनिश पण करून झालेले होते. तर आज ते जोडूचे असत आणि आज बघूया जेवढा काय काम होईल तेवढा आपल्या आज करूचा असा. तर आज बाहेरचं वातावरण बघा मस्त असा. इकडे रातराणीचा झाड होता ना, तर मग मेलं आहे बघा इकडे, कसं काय माहीत नाही पण मेलं आता. तर इकडे आपलं काम आहे. आठवडाभर बरा नव्हता, ताप इलेलो, त्याच्यामुळे काम पण काय करू नाही. तर इकडे आपले ganpati, ह्यातले 2-3 ganpati आपले मुंबईत गेले. हे एक 4 फुटाचं बनवलेलं होतं ganpati, एका झाकून ठेवलो कारण सुकवू नये म्हणून. तर इकडे ganpati हे केलेलं आहे बघा, एक वेगळा मॉडेल असा आपला सिंहावरचा ganpati आहे. हे बघा किती मस्त ganpati आहे बघा. तर बंटीने एक फिनिश केलं ना, आता एक जोडचं वगैरे असा जो इकडे आणि इकडे 2 ganpati असं 1.5 फुटाचे, तिन्ही पण 1.5 फुटामध्ये ganpati आम्ही केलेले होते. ते फिनिश केलेले असत पूर्ण, त्यांचे फक्त हात लावचे आहेत आणि सोंड लावची आहे. तर इकडे आपले साचे असत, थोडे साचे आपण घेतलेले सेकंड हँडमध्ये. हे बघ इकडे इकडे आपलं काम चालू असं. तर बघूया आजचं काय होतं काय होत ना, तर आपण आज दाखवूया. आणि प्लांट बघा माझा मस्त ते का पाली फुटली आहे आणि रोज रोज वाढतं, रोज ते पानं येतात वरती वरती, म्हणजे मोठा होता रोज. माडाचं पण झाड बघा बऱ्यापैकी वाढला, रोज पाणी घालते त्याला मी. इकडे बाहेर बघा मस्त फुलीला, गावाकडचं वातावरण मस्त असतं. तर चला चालू करूया गणपतीचं काम. बघूया आता आज जोडूचा असा बंटी पण येऊचो, अजून येऊ नाही. सगळीकडे साचे आणि गणपतीचा सामान हे दिसतं ना, पिशवे सगळीकडे साचे असत.
चला गणपतीचं काम करूया. बघा ganpati बनचो असं आपल्याला हात जोडीचे असत. तर इकडे बघू शकता तुम्ही पाठीमागे इकडे ganpati असत आणि इकडे सगळे मोल्ड वगैरे असत. हे जुने ganpati. हे बघा. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा. असंच नवनवीन व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती बघू मिळतील. तर चला चालू करूया. तर बघू शकता 1.5 फुटाचा ganpati असा, त्याच्यात हात जोडतलाय मी. आणि इकडे 2 ganpati असतात, ते पण करूचे असत जोडचे हात. तर आता या गणपतीचे हात जोडतले. 1.5 फुटाचा टिटवाळा असा. तर चला जोडी. एक हात लावून झालेला असा, तर आता दुसरा हात लावतोय. मस्त वाटणार ganpati. जोडून झालेले असत. चिरणी मारूची असत, ती चिरणी मारून घेते, फिनिशिंग करतोय. रफ पाणी मारून घेतले हातांवरती, चिरणी वगैरे मारून तो फिनिश करतोय बघा.
आता ऊन असल्यामुळे गणपती लवकर सुकतात, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सुकलो हा गणपती, त्यामुळे हवायचं एवढं काम होत नाही त्याच्यावरती. सोंड लावची फिनिश करून. हात जोडल्याच्या नंतर बघा किती मस्त वाटतं गणपती. बंटीन फिनिशिंग केलं ना. आता हात जोडतोय मी, हात जोडून तर झालेच, फक्त आता सोंड लावची आहे. सोंड लावून घेतला काय आपलं गणपती कंप्लीट होतो तो. बघू शकता गणपती मस्त वाटतं. आता सोंड लावतोय बघा, तर सोंड लावून घेऊया. हे बघा कोचरलंय, मस्त वाटतं बघा. सोंड लावल्याच्या नंतर अजून भारी वाटतं. तर चला सोंड लावलेली असं फक्त दात लावचे असत गणपतीचे, काय आपलं गणपती रेडी होतलो. बघा किती मस्त वाटतं गणपती. 1.5 फुटाचा गणपती आहे आपला ह्यो. तर चला सोये पण लावून घेऊया. सोये पण लावून झालं, म्हणजे दात लावून झालेले असत. आता गणपती बघा कसलं दिसतं मस्त. तर एक कंप्लीट झालो हा. तर हे दुसरं गणपती घेतलंय. तर चला गणपती करून घेतलंय, म्हणजे हात जोडतंय. याचं पण पाणी मारून ठेवलेलं होतं, तर याचे पण आता हात जोडतले बघा. ते हात असत ते आता जोडीचे असत. इकडे बंटी गणपती भरताय बघा इकडे. तर आज ह्यो पण कंप्लीट करूचो.
हे झालं.
त्याला आता काता लाव आणि हे कर.
काता काता लावू आणि पाणी मात्र काता बाहेर येतो.
हे गणपती भरलेलो असा आता. तर इकडे गणपती बघा कंप्लीट केलेलो असा. आणि हे बघा ह्या गणपतीचे आपण हात वगैरे जोडून झालेले आहे, सोंड पण झालेली आहे, कंप्लीट केलेले आहे. फक्त पाती लावची आहे. हे बघा काही पण पूर्ण होतलो. तर ही गणपती आहे त्याचे फक्त हात लावचे, ते पण आज आपल्याला लावचे असत. आणि आता हे बघा हे सगळे गणपती आहे त्याचे सांधे मारते. हे बघा तर संध्याकाळचे वाजले असत आता 5:30 वाजलेत. तर काम चालू आता जरासं. तर बाहेरचं वातावरण बघा, आज संध्याकाळचं 5:30 वाजलेत. काळोख पडक चालू झालेलो असा बऱ्यापैकी, सूर्य मावळता. तर चला काम करूया आपण.
चला सांजे मारचे त्याका पूर्ण करूचा असा आपल्याक. ह्यो झालो काय अजून एक भरूचा बघूया आता. बंटी गेलो घराकडे, तर बघू कसं काय. तर आता आम्ही दुसरं गणपती भरून घेतलेलो असं आहे बघा, 2 फुटाचो इकडे एक भरून ठेवलेला आणि आता ह्यो भरतो आम्ही.
2 दिवस भेटले परवा भेटलो.
तर वाजले असत 8:30. आणि बघ इकडे गणपती भरतो 2 फुटाचो, इकडे एक भरलेलो. रात्रीचे 10 वाजले असत, अजून पण काम करत होतो. तर हे बघा आज 3 गणपती भरले हो रात्री. हे बघा 10 वाजेपर्यंत होतो, बंटी पण होतो. हे एक गणपती भरलो 1.5 फुटाचं, ह्यो 2 फुटाचा एक गणपती भरला. आणि हे बघा ह्यो एक गणपती भरून ठेवला, 3 गणपती भरले. आणि ह्यो एक गणपती कंप्लीट केलेलो आपण. आणि इकडे टिटवाळा गणपती कंप्लीट केलो. आणि ह्या गणपतीचा फक्त हात लावचे राहिले, तर उद्या काम करतलो त्याचं. तर आपण आज 3 गणपती भरले आणि 2 गणपती रेडी केले. तर मित्रांनो बघूया. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही या चॅनलवरती बघू माहितीत बघून घ्या. आज भरपूर काम झालं जसं, कारण आज बंटी थांबलेलो म्हणून काम झाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.